नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील पुरंदावडे येथे श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक तुळशीराम शिंदे सुतार यांच्या धर्मपत्नी सौ कमल सुतार यांच्या स्मरणार्थ गावचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवी मंदिरास शिखर बांधण्यात आले आहे. सदर मंदिराच्या शिखरावर कलशारोहणाचा कार्यक्रम आज मंगळवार दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सुरू आहे. सदरचा कार्यक्रम तुळशीराम सुतार, श्री संतोष व सौ स्वाती, श्री संजय व सौ प्रिया आणि चिरंजीव सार्थक व श्रेयस संतोष सुतार, चिरंजीव शौर्य संजय सुतार या सर्व सुतार परिवारांच्या उपस्थितीमध्ये सुरू आहे. श्री महालक्ष्मी देवी मंदिर ग्रामस्थ व आसपासच्या गावातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान बनले आहे. ते एक जागृत देवस्थान आहे. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये घटस्थापना करून शारदीय नवरात्र उत्सव संपन्न होत असतो. यात्रेच्या वेळी अनेक भाविक भक्त नवस फेडण्यासाठी येत असतात. लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांनी ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीसाठी दोन कोटी रुपये मंजूर केले होते. क वर्गातून ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत तीर्थक्षेत्रांना ब वर्ग दर्जा मिळवून दिल्याने गावातील भाविक भक्तांमधून लोकप्रिय आमदारांविषयी समाधानाची व आत्मीयतेची भावना निर्माण झाली आहे. तुळशीराम सुतार व त्यांच्या परिवाराच्या वतीने करण्यात आलेल्या कलशारोहण कार्यक्रमास गावातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, कृषी आणि अध्यात्म क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कलशारोहण कार्यक्रमानिमित्त संपूर्ण गावाला सुतार परिवार यांच्या वतीने चूलबंद भोजनाचे आमंत्रण देण्यात आले आहे. ग्रामस्थ व भाविकांनी सकाळीपासूनच मंदिराची साफसफाई केली आहे. संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिरास अनेक दिवसांपासून शिखर व कळस नव्हता. सुतार परिवार यांनी सौ कमल सुतार यांच्या स्मरणार्थ केलेला नवस फेडण्यासाठी कार्यक्रम केला आहे. गावातील महालक्ष्मी भक्तांनी सुतार परिवारांच्या कार्याचे कौतुक केले आहे.
आईची ही इच्छा होती आणि त्या इच्छेला अनुसरून आम्ही हे शिखर बांधलेलं आहे आणि त्याच्यावर आज कलशरोहण आपण करत आहोत.
आज महालक्ष्मी मंदिराला तुळशीराम काकाच्या रूपानं एक देणगीदार आणि पैसे आणि परिस्थिती सगळ्यांचीच असते, पण दानत जी असती देण्याची ती खऱ्या अर्थानं तुळशीराम काकाच्या संपूर्ण कुटुंबाने दाखवलेली आहे. गेली पन्नास साठ वर्ष झालं त्याच्याही अगोदरचा इतिहास असेल या मंदिराचा.
जे कोणी केलं नाही ते काकाने केले आणि मी मनापासून माझ्या वतीनं आणि गावाच्या वतीनं काकांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या हे काम त्यांच्या पुण्याईला त्यांच्या आणि संपूर्ण गाव हे कित्येक दिवस कितीतरी डुया हे शिखर बघणार आहे आणि त्यांची स्मरण हे होणार आहे काकांच्या पश्चातही आणि आताही. धन्यवाद.
आपल्या पुरंदावडे गावचं आराध्य दैवत, ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिराचा जो शिखर शिखराचं काम तुळशीराम काका सुतार यांनी त्यांच्या पत्नी सौ कमलबाई तुळशीराम सुतार यांच्या स्मरणार्थ हे शिखराचा संपूर्ण खर्च त्यांनी केलेला आहे. आणि आमच्या गावकऱ्यांचं बऱ्याच दिवसापासूनचं जे स्वप्न होतं, नारायण पालवे वस्ताद असतील, आमचे वडील माधव ढोपे, सर्व ग्रामस्थ यांचं जे स्वप्न होतं शिखर बांधायचं, ते शिखर बांधायचं स्वप्न सुतार परिवारांनी करून दिलेलं आहे. त्याबद्दल ग्रामस्थाच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
अनेक दिवसापासून सुतार कुटुंबियांची एक म्हणजे त्यांच्या आईच्या स्मरणार्थ इच्छा होती, ती निश्चितपणानं आज फलरूपाला आलेली आहे. त्यांनी पूर्ण शिखराचं काम करून रंगकाम असेल हे असेल सर्व हे करून आज कलशरोहणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्या क नुसता कलशपूजनाच्या कार्यक्रमाबरोबर पूर्ण गावाला चुलबंद जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे. गाव म्हणजे त्या महाप्रसाद हे केलेला आहे. गावाच्या वतीनं मी त्यांचं त्यांच्या कुटुंबियाचं आभार मानतो.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.